तर सुप्रिया सुळे यांच्या वक्तव्याच्या नंतर आता वारकरी समुदायाच्या माध्यमातून सुद्धा प्रतिक्रिया येतात. सुप्रिया सुळे यांच्या वक्तव्यावर मुख्यमंत्री फडणवीस यांनी सुद्धा टीका केली होती. तर सुप्रिया सुळे यांच्या वक्तव्याच्या नंतर आता वारकरी महासंघाच्या माध्यमातून सुद्धा टीका करण्यात आलेली आहे. वारकरी पाईक संघाकडून आता सुप्रिया सुळे, खासदार सुप्रिया सुळे यांनी जे वादग्रस्त वक्तव्य केलं त्या वक्तव्यानंतर आता त्या वक्तव्याच्या विरोधात टीका होताना पाहायला मिळते. सुप्रिया सुळेंचा पांडुरंग कोण हे तपासावं लागलं. सुप्रिया सुळे यांच्या वक्तव्याचा वारकरी पाईक संघाकडून निषेध व्यक्त करण्यात आला.
ताईंनी काल केलेलं वक्तव्य अगदी चुकीचंच आहे, असमानार्थच आहे. कारण सामान्यपणाने पाहिलं तर वारकरी आणि वारकऱ्यांची पवित्र माळ गळ्यात तुळशीची असतेच आणि हा तुळशीची माळ घालताना आम्ही त्यांच्याकडून वचनबद्ध घेतो, वचन घेतो की पुन्हा मांसाहार करणार नाही किंवा मद्यपान करणार नाही.
नेते मंडळींनी बोलताना थोडंसं जपून वक्तव्य केलं पाहिजे. आपण मोठी माणसं आहात, मोठ्या माणसाप्रमाणे पाठीमागची माणसं आचरण करत असतात. आपण जर असं चुकीचा समाजाला संदेश द्यायला लागला तर उद्या लोक पंढरपूरला या ठिकाणी अशाच पद्धतीने येतील, असं होता कामा नये.
कोण्याही जीवाचा न घडो मत्सर असा म्हणणारा हा संप्रदाय आहे. मग ह्या संप्रदायामध्ये बळी हा प्रकार चालत नाही.
महाराष्ट्र हा वारकरी संप्रदायाचं अनुसरण अनुकरण करणार आहे आणि त्याबद्दल सुप्रियाताईंनी आपले शब्द मागे घ्यावेत आणि सकल वारकरी संप्रदायाची त्यांनी माफी मागावी.